नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro World या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या भरपूर शेतकऱ्यांनी गावरान कांद्याची नव्याने लागवड केलेली आहे. तर आता लागवड केल्यानंतर आपण पहिली फवारणी ही कोणती घेतली पाहिजे, ती का घेतली पाहिजे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर समजेल की कोणते औषधं घेतले पाहिजे, कोणते कंटेंट असलेले औषधं घेतले पाहिजे, त्यांचं योग्य प्रमाण किती घेतलं पाहिजे. त्याचबरोबर सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर खूप खराब वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये काय होतं की जेव्हा आपण नव्याने लागवड करतो नवीन रोपांची, तर थ्रिप्स असेल, मावा असेल किंवा इतर बुरशीजन्य रोग असेल, करपा असेल इत्यादी प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी किंवा याचा प्रादुर्भाव जास्त वाढू नये यासाठी आपण तातडीने कोणत्या औषधांची फवारणी घेतली पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro World हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक ज्याही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत, ह्या तुमच्यापर्यंत वेळ पोहोचतील. तर शेतकरी बांधवांनो, कांद्यासाठी पहिली फवारणी करत असताना आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये कॉम्बिनेशनमध्ये एक इन्सेक्टिसाईड घ्यायचं आहे, फंगीसाईड घ्यायचं आहे व झाडांची चांगली ग्रोथ होण्यासाठी, चांगली डेव्हलपमेंट होण्यासाठी, चांगली ग्रीनरी येण्यासाठी आपल्याला यामध्ये टॉनिकचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर आता आपण जाणून घेऊयात की कोणते कंपन्यांचे औषधं घेतले पाहिजे, त्यांचे योग्य प्रमाण हे किती घेतलं पाहिजे. तर यामध्ये पहिलं औषध म्हणजे इन्सेक्टिसाईड. तर सिजेंटा या कंपनीचं ॲक्टरा नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. यामध्ये थायमेथॉक्झिम हे कंटेंट प्रेझेंट आहे. या औषधाचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 10 ग्रॅम असं घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की गाभ्यांमधला जो मावा असेल किंवा रस शोषणारे कीटक असतील, थ्रिप्स असतील, यांचा संपूर्णपणे नायनाट होणार आहे आणि परत याचा प्रादुर्भाव हा होऊन देणार नाही. तर यासाठी तुम्हाला ॲक्टरा हे जे कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे हे तुम्हाला 10 ग्रॅम असं प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. यानंतरनं बुरशीनाशकमध्ये तुम्हाला UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. याचे रिझल्ट अतिशय भारी आहेत. जो करपा वगैरे आहे म्हणजे शेंडे सुरुवातीला पिवळे वगैरे पडतात, तर यावरती चांगल्या प्रकारे साफ हे बुरशीनाशक काम करत असतं. तर याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम असं घ्यायचं आहे. यामध्ये कार्बेन्डेझिम प्लस मँकोझेब हे कंटेंट प्रेझेंट आहे.
यानंतर ना शेतकरी बांधवांनो, टॉनिक जे आहे जे आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे, तर टॉनिक घेत असताना हे तुम्हाला बायोस्टॅट कंपनीचं बायोझाईम या नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे तुम्ही घेऊ शकता, किंवा हे तुम्हाला मार्केटमध्ये वेळेला नाही उपलब्ध झालं तर PI कंपनीचं बायोविटा एक्स नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हेही तुम्ही घेऊ शकता. यामध्येही सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल, एन्झाईम असतील, प्रोटीन्स असतील, हे प्रेझेंट आहे. यामुळे चांगली ग्रोथ, डेव्हलपमेंट, चांगली ग्रीनरी येण्यासाठी मदत होते. तर एकतर तुम्ही बायोझाईम घ्यायचं आहे किंवा PI कंपनीचं बायोविटा एक्स हे घ्यायचं आहे. या दोन्हीपैकी तुम्हाला मार्केटमध्ये जे औषध उपलब्ध होईल ते तुम्ही घेऊ शकता. तर बायोझाईम किंवा बायोविटा एक्स जे औषध आहे याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 40 ml असं घ्यायचं आहे. तर आता मी परत एकदा तुम्हाला व्यवस्थित कॉम्बिनेशन सांगते. तर इन्सेक्टिसाईडमध्ये तुम्हाला सिजंटा या कंपनीचं ॲक्ट्रा या नावाने जे मार्केटमध्ये औषध उपलब्ध आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचा वापर करत असताना हे तुम्हाला प्रतिपंपासाठी 10 ग्रॅम असं घ्यायचं आहे. यानंतरचं दुसरं म्हणजे UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक हे तुम्हाला घ्यायचं आहे. याचा वापर करत असताना हे तुम्हाला 40 ग्रॅम प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. आणि टॉनिकमध्ये तुम्हाला एकतर बायोझाईम घ्यायचं आहे किंवा बायोविटा एक्स हे घ्यायचं आहे. बायोझाईम किंवा बायोविटा एक्स या औषधाचा वापर करत असताना हे तुम्हाला 40 ml प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने तुम्हाला आपल्या कांद्यासाठी पहिली फवारणी ही करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर या व्यतिरिक्तही जर तुमच्या शेतीविषयी काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro World हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक ज्याही नवनवीन व्हिडिओज आहेत, ज्याही नवनवीन अपडेट्स आहेत या तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते आणि या पुढचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे, म्हणजेच कोणत्या पिकाबद्दल पाहिजे आहे तेही मला नक्की कमेंटमध्ये कळवा.